नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा Insiderecipe चॅनलवर मी प्रिया तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे पालकची भाजी. ही रेसिपी मी माझ्या मामीकडून शिकले, ती आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. थोडीशी वेगळी आहे पण छान आहे, बनवायलाही खूप सोपी आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे डाळी धुवून घेणार आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी उडीद डाळ, पाव वाटी तूर डाळ घेतली आहे. या डाळी आता दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता इथे एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये धुतलेल्या सर्व डाळी घ्यायच्या आहेत. त्यानंतर पाव वाटी मी आधीच शेंगदाणे भिजायला ठेवले होते, ते इथे घेत आहे. आता हा पालक मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला आहे. आणि आता एक ग्लास पाणी घेत आहे. आता कुकरचं झाकण लावून कुकरला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर मी इथे एक कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घेतलं आहे आणि थोडं बटर घेतलं आहे. बटर थोडं वितळल्यानंतर यामध्ये चार ते पाच लसूण ठेचून घेतले आहेत. त्यानंतर एक उभी चिरलेली हिरवी मिरची, सात ते आठ कढीपत्त्याची पानं, थोडंसं जिरं, थोडीशी मोहरी आणि एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा मऊ झाल्यानंतर इथे लाल तिखट, हळद आणि धणा पावडर घेतली आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यात ॲड करायचं आहे शिजलेला पालक आणि डाळ.
आता चवीनुसार मीठ घालून हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी थोडी घट्ट वाटत असेल तर तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे असेल तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी टाकल्यानंतर पुन्हा व्यवस्थित ढवळून कढईवर झाकण ठेवून भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनंतर भाजीला चांगली उकळी आलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. आहे की नाही सोपी रेसिपी? तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर भेटूयात पुन्हा एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.